परंतु तो त्या ठिकाणाहून ती चोरी केल्याच्या नंतर फरार झाला होता आणि त्याला पकडण्यासाठी एक आव्हान आमच्या सगळ्यांसमोर एक उभं राहिलं होतं. परंतु 2 महिने निरंतर आमचे प्रयास चालू होते त्याला ट्रेस करण्यासाठी. त्याच्याबद्दल पारंपरिक पद्धतीने आम्ही माहिती जमवली, तशीच तंत्रज्ञानाच्या मदतीने देखील आम्ही माहिती जमवली आणि या प्रयत्नांना आम्हाला मागच्या 3 तारखेला याच्यामध्ये यश आलं आणि त्याला आम्ही जेरबंद केलं. जेरबंद करून आम्ही त्याला नंतर जेव्हा आम्ही त्याचं इंटरोगेशन केलं तेव्हा त्याच्यानंतर त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली देखील दिली आणि त्याचा जो मुद्देमाल आहे जो चोरीला गेला होता तो देखील त्यांनी काढून दिला होता. तर या उद्देशानेच माननीय पोलीस अधीक्षक मॅडम श्रीमती रितू खोखर यांनी आजची ही पत्रकार परिषद आयोजन करण्याबद्दल आयोजित करण्यात आलं होतं. त्याला आपण सगळ्यांनी मान देऊन फार मोठ्या संख्येने उपस्थित राहिलं, त्याच्यात त्याला सर्वप्रथम मी आपलं धन्यवाद देतो आणि यापुढील सूत्र.
ऑलरेडी यांनी सांगितलं की 3 ऑगस्टला आपल्याकडे झाली होती चोरी, ठीक आहे. आणि हे लोकमंगल बँक आहे, तिथली दुसरी घटना आपल्याकडे मोठी. त्याच्या आधी पण एक 25 लाखाच्या त्याचे एक कर्मचारी जे होता त्यांच्यासोबत घटना तो स्वतःच त्यांनी केली होती. आणि दुसरी आपल्याकडे मोठी हे घटना होती, त्यामध्ये ऑलमोस्ट 34 लाख, 34.5 लाख कॅश आणि 2 किलो 700 ग्राम सोना चोरीला गेला होता. आणि आरोपी जे आहे तो तिथलाच होता, बहुतेक आपल्याला तिथलाच शिपाई होता. आपल्याला अशी माहिती होती की <clears throat> त्यांनी UPSCचा एक्झाम वगैरे पण दिलेला आहे, म्हणजे त्यांनी खूप प्लॅनिंग करून, आणि थोडा हे पण माहिती मिळाली की त्यांनी फेब्रुवारीपासून तो प्लॅनिंग करत होता. एक चांगली अपॉर्च्युनिटीची तो वाट बघत होता, चांगला अमाऊंट ज्यावेळी ते बँकेमध्ये उपस्थित होईल याप्रमाणे पूर्ण प्लॅनिंग करून त्यांनी हे चोरी केली होती. तर त्यांना शोधणं जे आहे तो एकदम अवघड होता. तो ऑलमोस्ट 2 महिने त्यांनी कुठलाही मोबाईलचा वापर केला नाही, कुठलेही म्हणजे आम्हाला ज्यावेळी इंटरोगेट केला त्यावेळी त्यांनी अशी माहिती मिळाली की त्याच्याकडे एक आधार कार्ड त्याला प्राप्त मिळाला होता. बँकेमध्ये काम करताना त्यांना एक कोणाचा आधार कार्ड पडला होता, तो यांच्याकडे मिळाला यांना. तर त्या आधार कार्डचा वापर करून यांनी सगळे जे बुकिंग्स वगैरे आहे, ट्रेनची बुकिंग आहे किंवा बसची बुकिंग आहे, ते त्यांनी त्या आधार कार्डचा वापर करून केली. अदरवाईज आम्ही आमच्याकडची सगळी पद्धती लावून त्याला ट्रेस करण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडे नेट ग्रिड आहे, त्यामध्ये पण आम्हाला खूप सारी माहिती मिळतात त्या, पण तो कुठेही दिसत नव्हता क्योंकि आधार कार्ड त्यांनी दुसरा वापरला. सिम कार्ड आहे ते पण त्याने एक त्याच्याकडे नोन आहे त्याच्या नावाने तो सिम कार्ड घेतला.
तर त्यामुळे त्याला ट्रेस करणं खूप अवघड होता. पण आमची पूर्ण टीम आहे, त्यांनी खूप आणि सिन्सिअरली एफर्ट्स केले. जर कुठेही आमचे एफर्ट्स 1% पण कमी पडले असते तर तो मिळाला नसता. तर त्यांचे 100% एफर्ट्स घेऊन त्याला ट्रेस केला. आणि दुसरं हेही आम्हाला भीती होती की जितका वेळ जातोय तर मुद्देमाल कमी मिळणार, क्योंकि तो कुठेतरी इन्व्हेस्ट करणार, कुठेतरी त्याला खर्च करणार, त्याची भीती होती. आणि आता पण आपण जर बघितला थोडा मुद्देमाल कमी आहे, त्याबद्दल आमची आताही तपास चालू आहे की अजून मुद्देमाल कसा रिकवर करायचे. पण तरीही ऑलमोस्ट 72% म्हणजे इतका मुद्देमाल गेलेला आहे त्याचे 72% मुद्देमाल आम्ही रिकवर केलेला आहे. आणि आमची जर तुम्ही टीम बघितली तर त्या टीममध्ये LCB PI आहे इजपवार साहेब, त्यांनी खूप मेहनत घेतली. त्यानंतर आमचे API Sachin Khatke, API More आणि हवालदार विनोद जानराव, नितीन जाधवर, दयानंद गोदकर, बबन जाधवर, मेहबूब अरब, प्रकाश बोईनवाड, सुभाष चोरे हे सगळे जे टीम आहे त्यांनी खूप मेहनत घेतली. त्याशिवाय जे SDP yes करणार ना, जे पण आमच्या खात्याअंतर्गत आहे, ठीक आहे, ते आम्ही यांना रिवॉर्ड देऊ. बँकेकडून नेग्लिजन्स झालेला आहे, तर त्या नेग्लिजन्समुळेच एक शिपाई जे आहे ते इतका मोठा कृत्य करू शकला. तर बँकेने मला असं वाटतं त्यांची सिक्युरिटी जी आहे ते खूप जास्त टायटन करण्याची गरज आहे. बाकी आतापर्यंत दुसरे कुणाचा सहभाग या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झाला नाही. नाही, CCTV footage चालू होते, पण क्योंकि हे तिथला शिपाई आहे तर त्याला माहिती होता की कुठून जाऊन ते कट करायचे की तो फीडमध्ये येणार नाही, तर त्यांनी त्याप्रमाणे तिथे ऍक्शन केले. नाही, आतापर्यंत तो काही सांगत नाही आम्हाला. त्याची माहितीप्रमाणे तो म्हणतो की इतकाच होता मुद्देमाल, ठीक आहे. तो हे पण मान्य करत नाही की मी कुठे स्पेंड केलाय किंवा मी तुम्हाला सांगत नाही. तो जो आम्हाला माहिती देतोय की जितका माझ्याकडे होता यामधून त्यांनी आम्हाला काही एक्सपेन्सेस पण सांगितले थोडेफार कॅशचे आणि बाकी. पुढची कारवाई ते प्रस्तावित करतील.
लावतील तर पी मध्ये परत डिटेलमध्ये चौकशी होणार, त्यानंतर सर जे शिक्षा आहे जे पण आहे ते निश्चित करतील. नाही, त्यामध्ये आहे ते जे तपासी अधिकारी आहे त्यावेळचे प्रभारी अधिकारी होते त्यांची ते कसुरी हवाला. खूप प्रयत्न चालू आहे. जसं मी आता तुम्हाला सांगितलं की नॅट असं नाही आहे, मी ते तुम्हाला एकदम खरा खरा सांगते. मी त्या जे फॅमिली आहे त्यांना ठाणेदारचा नंबर स्वतः दिलेला आहे की तुम्ही ज्यावेळी पण आलेत तुम्ही त्यांना सांगा आणि आम्ही अटक करू. पण आम्हाला एकही वेळ त्यांचा फोन आला नाही की तो इथे दिसतो. फक्त ते इथे तिथे सांगताय की आम्ही तिथे बघितला तिथे बघितला, पण आम्हाला त्यांचा एक वेळही फोन आला नाही की आरोपी इथे आलेला आहे आणि तुम्ही येऊन अटक करा. आम्ही वाट बघतोय त्यांच्या कॉलची आणि आमचे जे प्रयत्न आहे तेही आमचे चालू आहे. आता मी तुम्हाला सांगत होते की नॅटग्रीडमध्ये पण त्या आरोपीची माहिती आम्ही टाकलेली आहे की कुठे त्याच्या जर आपला ट्रॅव्हलची हिस्ट्री काही भेटली किंवा बँकेची ट्रान्झॅक्शन काही केली की त्याच्यावरून जर त्याचा ट्रेस लावता आला तर तोही आमचे प्रयत्न चालू आहे. बरोबर आहे, त्यांचा आरोप आहे, पण मी पर्सनली यामध्ये बघत आहे ते जे फॅमिली आहे त्यांना मी पण काही वेळ बघितलेला आहे. आता पण ते उपोषणामध्ये बसले होते, ठीक आहे, पालकमंत्री साहेब येतात त्यावेळी पण, तर मी माझ्या या केसमध्ये पर्सनल लक्ष आहे. तर लोकल पोलीस स्टेशनची काही यामध्ये आतापर्यंत हायगाय नाही आहे, ते पण त्यांचा प्रयत्न करताय. पण क्योंकि तो असा क्रिमिनल माइंडेड नाही आहे, त्याच्याकडून पहिलाच गुन्हा आहे, तर तो कुठे एकदम म्हणजे फोन वगैरे बंद करून कुठे लांब मला असं वाटतं थोडं गेला असतील की आपल्याला ट्रेस लागला नाही, पण जसाही तो थोडा पण ऍक्टिव्ह होईल आपल्याला ट्रेस लागेल त्याच्या. आपण मला सांगा, प्रेस नोट देतोय त्यामध्ये जे
Citizen portal.
आपल्याला पाहिजे असतील तर तो FIR publish होतोय, ठीक आहे, तर आपण ऑनलाईन पण काढू शकताय. बाकी पूर्ण FIR देणं ते शक्य होणार नाही. आम्ही ते प्रेस नोट आहे ते थोडं डिटेल करायला सांगते, ठीक आहे, की आपल्याला जे माहिती अपेक्षित आहे डिटेल करायला आणि प्रत्येक गुन्हा कव्हर करायला सांगते.
पब्लिश काय पब्लिश करायला वेळ लागतो ना. मीडियामध्ये ज्यावेळी लोक सीसीटीव्ही कॅमेरे राहत आहे, कसं इंटरनेटचे प्रॉब्लेम राहत आहे, कधी लाईट कधी येते, कधी जाते, तर ते सगळे गोष्टी असतात.